नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Atish Mhatre यूट्यूब चॅनलवरती. तर बरेच दिवस झाला आपलं ब्लॉग पण येत नव्हते, कमी येत होते, कारण का कामाच्या ह्याच्यात नव्हतं बनवायला वाटत. पण आता कंटिन्यू करणार आहे. आणि आज आलो आहे ना निवांत फिरत फिरत आलतो, तर बघूया समोरच आपल्या आहे ना महाराष्ट्रामध्ये आदत वयात आहे ना ज्याने पूर्ण नावाची आपली छाप सोडलेली असं 50-50 ब्रँड वरदान नक्कीच गोठ्यावरती आहे. बघू शकता समोरच पूर्ण दावण आहे आपले. आणि वरदान जे आधीपासूनच ज्याची स्टाईल आहे ना मान आलो त्याची, बघू शकता मित्रांनो. आणि गोठा देखील नवीन केलं आहे दादानी, पूर्ण गोठा चेंज केलं आहे. आणि आत्ता एकदम एवढं भारी सोय होतं ना इथं. आणि दादा देखील समोरच आले. काय बोलतो दादा, नवीन आणल्या बोलता आली, नवीन नवीन आले
हो, नवीन नवीन वासरात.
मित्रांनो. बघू शकता समोरच आहे ना खूप सुंदर आणि देखणं रूप पुष्पा काय आता नक्कीच बघूया. दादाच्या दावणीला बरीचशी आता वाढ झाली आहे आणि जसे आपले नंदी वाढतात तसं दादाचं नाव देखील उंचावर चाललंय. आणि यो कुठला
सुंदर
सुंदर. मित्रांनो डायरेक्ट आपण आलो उसाटण्याला. कृष्णा पुष्पा नक्कीच 50-50 बघू शकता. आणि परेशशेट पण आले, समोरच गाडी लावली परेशशेटनी. आणि समोरच्याच आता फेर बघायला वाटेल आपल्याला, ती पण घोडी.
बाजू बाजू
अच्छा का भाकली कर शेला काय वाटला फ्रेश स्वीट बघून
एकदम डेंजर आहे.
बघा मित्रांनो, सुंदर 50-50 आहे ना आता चालू आहे तिथं फेऱ्याची प्रक्रिया. गोरी आहे आणि गोरी फेरा टाकायचा सुंदरला.
जमल घ्या. मी काठी अशीच फिरवतो का पाहिला कोण?
जे फिरो मा समोरचं चल चल रे जोड्या, आता बघू आता लवकर लगेच फेरा बघायला वाटेल आपल्याला. थांबा.
तो कुठं आला? आपला नाही नाही.
करली का भले?
साखर आहे.
पलाले का पुरं येऊन आले का?
गाडीला चावी वाटतं, गाडी घेऊन ये.
<laughs> जोरी सेम आहे त्याच बघला बरं, दोन्ही सारखीच उतरल्या. सुंदर 50-50. मित्रांनो, तर आता नक्कीच 50-50 दावणीच ना दोन नवीन टॉपचा हत्यार तयार करायला घेतल्यात आणि त्यांचंच फेरं बघायला आज आपण आलतो. आणि एक फेरा तर बघायला आपण सुंदरचा, आता दुसरा फेरा म्हणे बा आताच मांडता इथं समोरच. दुसरा फेराला आहे पुष्पा आणि फेरं घोरीन टाकतात कारण का जरा पल वारवाचा आणि एकदम पल बघा. आणि त्यांचा खास करून पुष्पा आणि सुंदर दोन्यांचं दोन फेरं परलं समजा. आता आता एक तर परले, दुसरा आता चालू आहे. बघू तो पण फेरा आपण. आणि नक्कीच परेश शेट पण आले आणि परेश शेटचे रंग बघू, मुलाखत भेटली ना तर लवकरच अपलोड करू. तर आता फेरा बघूया आधी कसा येतो तो बैल. निघू सुटीवले व्हिडिओ, सुटीचे कोपऱ्यातले व्हिडिओ करले. आता त्या बाई दिली डबल मोबाईल, त्याच्यामुळे तुम्हाला दोन्ही व्हिडिओ बघायला लागतील. आता इथून समोरचे व्हिडिओ ना आपण करू आणि त्याच्यानंतर त्याची पुढची व्हिडिओ आपले शूटर करतील. जरा पुढे जाता इथं थांबतं.
इथं थांबतो.
सो गाईज, वाट लागली माझी.
तर मित्रांनो, आता जस्ट फेरा करलं ना सगळं आत्ताच की पुष्पाचा, पुष्पा 5050 आणि सुंदर 5050. नक्कीच परेशदादांचं आहे ना नवीनच आता वासरा आहे. त्यांचं फेरं करलं दोघांचं पण, दोन्ही फेरं करलं, बऱ्यापैकी पळाले मस्त. तर आपण तसं जसं चालतो बघायला फेरं कसं काय पडतात. आणि आता चाललोय घरी, जस्ट निघलोय. आणि छोटासा ब्लॉग नॉर्मलमध्ये खास फेऱ्या बघायला आलतो आणि विचार केला का काढू बरं बघू. तर बघितलं असं बघा पल कसा आहे त्यात. तर आता चला घरी आणि बघू आता नेक्स्ट व्हिडिओ. उद्याचा अड्डा आहे ना तेव्हाच.